अकोल्यात दोन बांगलादेशी घुसखोर पकडल्याचा प्रकार उघड झाला आहे. ATS आणि MIDC पोलिसांच्या संयुक्त कारवाईत हे अनधिकृत रहिवासी ताब्यात घेतले गेले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. अकोल्यातील MIDC police ठाण्याच्या हद्दीत अनधिकृतरित्या वास्तव करणाऱ्या दोन बांगलादेशी इसमांना ताब्यात घेण्यात आले आहे. ATS आणि MIDC पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे संयुक्त कारवाई करत त्यांच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणी मनीशंकर शशिकांत बिश्वास वय 27 वर्ष आणि निर्मल उर्फ नयन शशिकांत बिश्वास वय 25 वर्ष या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शंकर हा अकोल्यातील एन पाटकर कन्स्ट्रक्शन कंपनीत मजुरी करत होता, तर नयन पवार अँड पाटकर कन्स्ट्रक्शन कंपनीत काम करत होता. दोघेही बांगलादेशातील गोहा काचर, तालुका गोपीनाथपूर, जिल्हा गोपालगंज येथील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून Aadhaar card, PAN card, voter ID, Covid card यासारखे बनावट दस्तऐवज जप्त करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यभर बांगलादेशी घुसखोरांविरोधात कारवाईचे निर्देश दिल्यानंतर या मोहिमेला सुरुवात झाली आहे. या अन्वेषण मोहिमेतील यशामुळे गुप्त यंत्रणांची कामगिरी उघड झाली आहे. शहरातील अन्य भागांमध्येही अशा घुसखोरांवर कारवाई करण्याचे संकेत मिळत आहेत. ही कारवाई गुप्तता राखत MIDC police निरीक्षक वैशाली मुळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. प्रशासन अजूनही या प्रकरणावर काहीही अधिकृत बोलण्यास तयार नाहीत.
दिनांक 27/12 रोजी पशुवैद्यकीय महाविद्यालय येथे बांधकामाकरता काही बांगलादेशी मजूर आल्याची आम्हाला ATS मार्फत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्यांची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर ते विना पासपोर्ट, बनावट आधार कार्ड आणि इलेक्शन कार्ड तयार करून भारतात आल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास करीत आहोत.